केस जास्त गळणं, पातळ होणं, Rough आणि झाडूसारखे दिसणं या सगळ्यासाठी तुम्ही रात्री झोपण्यापूर्वी केलेल्या काही चुका कारणीभूत असतात. येस, त्यामुळे हेल्दी केसांसाठी रात्री झोपण्यापूर्वी कोणत्या टिप्स फॉलो करायला हव्यात हे आज आपण जाणून घेणार आहोत. So yes, let's start. Number one, केस न विंचरता झोपणं. येस, दिवसभर केसांमध्ये भरपूर गुंता होतो आणि मग रात्री तुम्ही जर तसंच झोपलात तर मग हा गुंता वाढतो, ज्यामुळे केस जास्त प्रमाणात तुटतात आणि रफसुद्धा दिसतात. सोबतच केस विंचरल्यावरती स्कॅल्पमधलं जे ब्लड सर्क्युलेशन आहे ते व्यवस्थित होतं, ज्यामुळे hair fall थांबतो, केसांची वाढ होते आणि केस हेल्दीसुद्धा होतात. सो रात्री झोपण्यापूर्वी केस विंचरून मगच झोपत जा. नंबर टू, खूपच जास्त घट्ट वेणी बांधून झोपणं किंवा केस घट्ट बांधणं. केसांची घट्ट वेणी किंवा बन बांधल्यामुळे केस खेचले जातात, यामुळे स्कॅल्पमध्ये तणाव निर्माण होतो आणि टाईट केस बांधल्यामुळे डोकंसुद्धा दुखतं बऱ्याच वेळा. काही जणांच्या बाबतीत तर असंही होतं की केस ताणले जातात आणि यामुळे काय होतं, पुढून अक्षरशः केस विरळ होतात आणि चक्क टक्कलसुद्धा कालांतराने यामुळे पडू शकतो. त्यामुळे केस जास्त घट्ट बांधणं बंद करा. Number three, cotton pillow cover वापरणं बंद करा. कॉटनचे कवर Rough असतात, ज्यामुळे घर्षण होतं आणि केस डॅमेज होण्याची शक्यता जास्त वाढते. सो कॉटनचे कवर न वापरता सॅटिन पिलो कवर वापरायला सुरुवात करा. यांचं टेक्स्चर अतिशय सॉफ्ट असतं, त्यामुळे केसांचं घर्षण होऊन केस तुटत नाही. नंबर फोर, केस ओले असताना झोपणं. सकाळी ऑफिस आणि कॉलेजला जायची घाई असते, त्यामुळे बऱ्याच स्त्रिया काय करतात, रात्रीच्या वेळेस केस धुतात. पण हे करणं फार चुकीचं आहे. रात्री तुम्ही केस धुवू शकता, पण केस ओले असताना झोपू नका, कारण ओले केस जे आहेत ते लगेचच तुटतात. त्यामुळे रात्री जर तुम्ही तसेच झोपलात तर केस तुटायला लागतील आणि केसांमध्ये जास्त प्रमाणात गुंतासुद्धा होईल. त्यामुळे केस सुकवून मगच झोपा. सो येस, अशा पद्धतीने रात्री झोपण्यापूर्वी आपण अशा कोणत्या चुका करतो ज्यामुळे आपला hair fall जास्त प्रमाणात होतो हे आज आपण जाणून घेतलंय. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. अजून कोणत्या विषयावरती मी व्हिडिओज घेऊन यावेत हे सुद्धा मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. त्याचसोबत lokmat sakhi फॅमिलीचा भाग होण्यासाठी Lokmat Sakhiच्या फेसबुक पेजला लाईक करा, यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. Lokmat Sakhiला इंस्टाग्रामवरती सुद्धा फॉलो करा आणि पाहत रहा lokmat sakhi.